नमस्कार, मी अमर गालफडे आपलं न्यूज भारतच्या विशेष वृत्तांतामध्ये स्वागत करतोय. अ, सेवानिवृत्त अ, पोलीस कर- अधिकारी कर्मचारी अ, आणि अ, त्यांच्या अ, स- सेवानिवृत्त अंमलदार विकास संस्था यांचा आज पहिला अ, वर्धापन दिन आहे. मागच्या वर्षी याच दिवशी या अ, संघटनेची स्थापना करण्यात आली होती. अ, ह्या संघटनेचे प्रमुख अ, द- श्री दायमाजी सर आपल्यासोबत आहेत. एकोणीसशे एकाहत्तर पासून अ, ते आजतागायत ते पोलिसांसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्रभर अ, मोठा ते लढा उभारतात, अन्यायाच्या विरोधात काम करतात आणि प्रशासनाकडून ज्या काही अ, अडचणी रिटायर झाल्याच्या नंतर पोलीस कर्मचारी येतात त्याचं ते निराकरण करण्याचा प्रयत्न करतात. महाराष्ट्रभर दौरे असतात आणि प्रत्येक जिल्ह्यात जाऊन पोलिसांना, रिटायरमेंट झालेल्या पोलिसांना अ, ते त्यांचा आत्मविश्वास, आत्मबळ त्यांचं वाढवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या प्रश्न सोडवण्याच्या अडचणी त्या सोडवण्याचा ते मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतात. आज आपल्यासोबत दायमा सोबत अ, साहेब सोबत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घ्या. परभणीमध्ये आल्याच्या नंतर त्यांना कसं वाटलं आणि इथं येथील कर्मचाऱ्यांना अ, त्यांनी काय मार्गदर्शन केलं, काय सांगा साहेब? नमस्कार.
हा, नमस्कार. मी मुकुंद शंकरलाल दायमा, अध्यक्ष, पोलीस कर्मचारी कुटुंबीय व सेवानिवृत्त पोलीस भिंतारी संस्था औरंगाबाद या संस्थेचा मी फाउंडर चेअरमन आहे. ही संस्था दोन हजार दहा मध्ये फॉर्म झालेली आहे. आता या संघटनेचा उद्देश आहे जनता आणि पोलीस यांच्यामध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न ही संस्था माझी करते. त्याचबरोबर पोलिसावरील जो प्रशासकीय अन्याय झालेला आहे, त्यांना लाभ मिळालेले नाहीत, त्या लाभाकरता प्रयत्नशील आहे. आता सध्या सद्यस्थितीत शासनाने आश्वासित प्रगती योजना, तीन लाभाची योजना एकोणीस पासून, एकोणीसच्या जी आर नुसार एक एक सोळा पासून अंमलात आणलेली आहे. सदर योजनेनुसार जो मिळणारे लाभ आहेत आमच्या पोलीस कर्मचारी यांना योग्य प्रमाणे मिळालेले नाहीत. चुकीचे लाभ आणि कमी आर्थिक लाभ मिळालेले आहेत. तर ते त्यांना वीस वर्ष सेवा टप्प्यावर एस ची वेतन श्रेणी आणि तीस वर्ष सेवा टप्प्यावर पी एस I ची वेतन श्रेणी द्यावी या संदर्भात सध्या प्रयत्न चालू आहेत. याकरता दोन हजार सोळा पासून ही संस्था प्रयत्नशील आहे. या संदर्भात बऱ्याचशा केसेस सध्या मॅटमध्ये गेलेल्या आहेत, हायकोर्टात आहेत. या संस्थेनं या विषयाकरता एक पी I L दाखल केलेला आहे. मुंबई औरंगाबाद उच्च न्यायालय खंडपीठमध्ये या संदर्भात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
त्यासाठी ही संस्था अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्नशील आहे आणि हा त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी वचनबद्ध आहे.
परभणीतील आज आपण काय आश्वासित केलं आहे?
आता परभणी येथील ही संस्था यांनी या प्रेरणेनं आमच्या सांगण्यानुसार संघटन केलेलं आहे. या संस्थेने एक जवळजवळ एक वर्ष यांचा काळ झालेला असल्यामुळे यांनी वर्धापन दिन साजरा केलेला आहे. या निमित्तानं मला बोलवण्यात आलं आणि अध्यक्षीय भाषणामध्ये मी या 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 सेवानिवृत्तांचे जे प्रलंबित लाभ आहेत ते त्यांना मिळवून देण्याबद्दल आम्ही वचनबद्ध असल्याचं त्यांना ग्वाही दिलेली आहे आणि ते मिळणार यात शंका नाही.
नवीन जे रिटायर झालेले आपले बांधव आहेत त्यांना आपण काय आवाहन कराल?
त्यांना सुद्धा सांगणार असं माझं विनंती आहे की त्यांनी या संघटनेशी संलग्न होऊन यामध्ये सामील व्हावं की जेणेकरून आपल्या जे काही प्रशासकीय प्रलंबित मागण्या आहेत त्या आपल्या सुटल्या जातील आणि त्याचा एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. सेवानिवृत्तांनी सुद्धा संघटित होऊन आपले विषय सोडवावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
साहेब आहेत त्यांची पण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. सर नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगाल?
नमस्कार, मी सेवानिवृत्त P S I Trimbak Govindrao Kautkar, Maharashtra संघटक आहे. आमच्या ज्या पोलीस खात्याला आतापर्यंत जे वंचित ठेवलं, पूर्ण जी आर प्रमाणे जे भेटलेलं नाही ते दायमा सरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जी आर हस्तगत करून आमची मागणी जी आर प्रमाणे आम्हाला लाभ मिळावा, पोलीस खाते हे वंचित राहू नाही, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि इतर ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी सुद्धा आम्ही पोलीस अधीक्षक, डी I G, I G यांच्याकडे हे केलेले आहेत, सादर केलेले आहेत.
सादर केले.
त्याप्रमाणे मा आतापर्यंत आम्हाला बरेचसे लाभ पण मिळाले आणि तेच लाभ आम्ही मागत आहोत. धन्यवाद.
दायमा सरांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं परभणी येथील ह्या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्व सेवा सेवानिवृत्त कर्मचारी, अधिकारी, पोलीस बांधवांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या न्यायासाठी लढणार आहेत आणि जे जे काही लोक नवीन रिटायर झालेले आहेत त्यांनी सुद्धा संघटनेत यावं, मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन काम करावं असं आवाहन दायमा सर आणि कौटकर साहेबांनी केलेलं आहे. अमर गालफडे, NEWS BHARAT Marathi, Parbhani.